काही खबर आली का ग?
नाही ना.
त्या गायकाला तरी विचारूयात कुठल्या दवाखान्यात त्याची बायको आहे म्हणून. शी, ती तिकडे बेशुद्ध पडले आणि तो बसला गाणं म्हणत.
मला ना ते त्याची बायकोच वाटत नाही.
काय झालं का?
बघा, तुम्हाला तुमच्या नवऱ्याने निरोप दिलाय, त्यांच्या मागे पोलीस लागत, तुम्हाला काळजी करायचं कारण नाही.
काय करायचं?
तुम्हाला तुमच्या घरी परत जायला सांगितले.
नाही नाही, मी नाही जाणार.
मी पण.
अहो पण मग ते जर आत्ता इथे आले तर त्यांना पोलीस पकडतील ना?
ते इथे नाही आले तरी पोलीस त्यांना पकडतील.
अहो पण मग तुम्ही इथे राहून करणार काय?
आम्ही त्यांची वाट पाहू.
हा, कशाला उगाच हॉटेलचं भाडं वाढवताय? मला आधीच पैसे मिळतील की चिंता लागली आहे.
ते आम्हाला काही माहित नाही. आमचे नवरे या हॉटेलमधून गायब झालेत, त्यांना शोधून द्यायची जबाबदारी तुमची.
ते भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
मरेपर्यंत इथंच राहावं लागलं तरी हरकत नाहीये.
मरा.
हे बघा, तुमच्यासाठी मला एवढं नाटक करावं लागलं.
तुला त्याचं बक्षीस पण मिळेल डार्लिंग.
पण कधी?
माझ्याकडे दोन लाख रुपये आहेत.
दोन लाख? मग आणले का नाहीत?
अरे कसा जाणार? तो वेटर माझ्यावर नजर ठेवून ना, त्यांनी पोलिसांना फोन केला आणि तो इन्स्पेक्टर इकडे आला. मला रूमवर जाताच येत नाही.
काय?
पण तू अजिबात काळजी करू नका, तुला पैशात लोळतो की नाही बाग.
मी पैशांसाठी काहीही करायला तयार आहे. मला फक्त श्रीमंत व्हायचंय.
श्रीमंत? श्रीमंत अजिबात व्हायचं नाही.
का?
श्रीमंत त्या वेटरचं नाव आहे. तुला मी मला माल करून टाकतो डार्लिंग. महाराणीसारखा थाट राहील तुझा आता. जा माझ्या बरोबर राहा.
तुम्ही मला लग्नाचं वचन दिलंय. हा
अरे ठीक आहे, आज संध्याकाळीच आपण जवळच्या मंदिरात जाऊन लग्न करून टाकू. <laughs> आता तरी खुश.
सगळं लग्नानंतर.
सगळे लग्नानंतर.
Come on sweetie, come on. <laughs> एक बापा. I love you darling. बाकी सगळे बसले बोंबलत, तू फक्त माझीच आहेस. <laughs>
कोण कोणाला फसवतंय तेच कळत नव्हतं. तिघांनी माधुरी बरोबर लग्न केलं होतं, पण ती कुणाबरोबर मधुचंद्र साजरा करणार हाच प्रश्न होता.
अरे काय बायका आहात का कोण आहात? हे काय सगळं शी? अरे काय वेड लागला काय तुम्हाला?
काय झालं?
काय झालं काय? दिवसातनं चार चार वेळा जेवणाची ऑर्डर देता, शिवाय दोन वेळचा नाश्ता वेगळा, कॉफी पिऊन झाली की लगेच कोल्ड्रिंक ऑर्डर करता, कोल्ड्रिंक झालं की लस्सी, लस्सी झालं की चहा, चहा झालं की लिंबू सरबत, लिंबू सरबत झालं की मिल्कशेक, हे सगळं झालं की परत कॉफी आहेच. हसतात काय? परवा पाटली मागितली कोणीतरी.
ए
नाही नाही दुसरीकडे असेल पण मागितली. अरे अरे काय करायचंय काय?
तुम्हाला काय करायचंय? हा हा
माझा स्वयंपाकी स्वयंपाक करून करून मरायची वेळ आली. माझा वेटर हॉटेल सोडून निघालाय. अरे माझं रिसॉर्ट बंद पडाल तुम्ही.
हे बघा, तुम्हाला तुमचे पैसे मिळाल्याशी मतलब.
नाही तेच सांगतोय, तुमचे ते पैसे देणारे नवरे गायब आहेत, त्याची काही चिंताच नाही. रात्रंदिवस आपलं
आम्ही बसून करणार तरी काय?
हा
उपाशी राहायचं?
उपाशी. अहो पहाटे पाच वाजता सहा प्लेट मलाई कोफ्ता ऑर्डर केला तुम्ही, सहा प्लेट.
हे बघा, रूम बुक कोणी केली?
अरे पण त्यांचा पत्ता नाहीये.
मग आम्ही काय करायचं?
नाही त्याचं काय काकू नाही, म्हणजे सॉरी, म्हणजे म्हणजे तुमचे नवरे आहेत ना म्हणून मी तसं म्हणालो.
ओ, कोणी सांगितलं?
हम्म हे बघा, आम्हाला काय वेड नाही लागलं अशा बाईल वेड्या गाढव माणसाशी लग्न करायला. तो काय माझा नवरा बिवरा नाहीये.
तुमचा नवरा नाही?
नाही.
तुमचा
नाही.
नाही. ठीक आहे. हो पण पैसे कोण
आमचे पाच सहा दिवसांचे पैसे बाकी आहेत त्यांच्याकडे,
आणि ते मिळाल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही.
नाही. बाबा बसा तिकडे बसा.
काय माणूस आहे.
दीड दमडीची जवानी घेऊन लागली मर्दानी बनायला. जा आता, जाऊन पड घरात. पोलीस स्टेशनला जाण्याचा उगाच त्रास घेऊ नकोस, उगाच हेलपाटा होईल. कळलं का तुला? हा. <laughs>
अरे मर्द आहात की शिखंडी आहात तुम्ही? उघड्या डोळ्यांनी एका तरुणीचे वस्त्रहरण पाहत उभे आहात. बांगड्या भरा बांगड्या. या बांगड्यांचा तरी तुम्हाला काय उपयोग? एक तरुणी करू शकते ते तुम्ही करू शकत नाही. नपुसक आहात, नपुसक, नपुसक आहात. मोठ्या दादाला पोलिसांनो, मोठ्या दादाला पोलिसांनो, मोठ्या दादाला पोलिसांनो,
हम्म.
कुठे निघालाय?
अक्षता वाटायला आमच्या मृत्यूच्या सोहळ्यासाठी मसनात या, मसनात या.
काय हो अभद्र बोलताय?
नाही तर काय? हा? लाकडं आधीच पाठवलेत पोरीनी मसनामध्ये, चिता रचून ठेवली असेल. आता त्याच्यावर जाऊन पडतो म्हणजे काडी ओढायला मोकळे.
काय हो एवढ्याशा मुलीचं काय एवढं मनावर घेताय तुम्ही?
ओ आनंदीबाई, तुमच्या तुमच्या लाडामुळेच या ती आता डोक्यावर बसते आणि आता फार छताडावर नाचायला लागले बापाची.
बुरट्या दादाला पोलिसांनो, निष्क्रिय अधिकाऱ्याला पोलिसांनो, बुरट्या दादाला निष्क्रिय अधिकाऱ्याला बुरट्या दादाला पोलिसांनो, गुंडांना निष्क्रिय अधिकाऱ्याला बुरट्या दादाला गुंडांना पोलिसांनो.
शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा.
अन्यायाची चीड असणाऱ्या माझ्या स्वाभिमानी बंधू आणि भगिनींनो, महाभारतात कौरवांनी एका द्रौपदीचं वस्त्रहरण केलं. कलियुगातील कौरव रोज कितीतरी द्रौपदीच्या इज्जतीचा लिलाव करतायत. त्यांची लाज राखण्यासाठी कृष्ण तर पुढे येत नाहीच, पण पोलीस डोळ्यांवर पट्टी बांधून बसलेत गांधारीसारखे. सत्रक्षणाय खलनिग्रहणाय म्हणजे सज्जनांचं रक्षण आणि दुर्जनांचं निर्दालन हे ब्रीदवाक्य आहे आपल्या पोलिसांचं. मी म्हणते आज ते आहे तरी कुठे?
वाजवा रे वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. सज्जनांचं रक्षण, दृष्टांत निर्धारण. नाही, ते खोट आहे, ते खोट आहे, खोट आहे ते. दुर्जनांचं रक्षण, सज्जनांचं हा, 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 निर्धारण. <laughs> अरे मोर्चे काढा, बोंबा मारा, अरे ठणठण बोंबला, कुणाला काही नाही त्याचं. अरे काही नाही, अरे डोळे असून दिसणार नाहीये, कुणाला ऐकू येणार.